श्रद्धेचा पवित्र प्रवास हादरला. आज सकाळी पुणे मुंबई महामार्गावरील कामशेत घाटात आळंदीच्या कार्तिकी वारीसाठी निघालेल्या दिंडीवर कंटेनर धडकला. यामध्ये एक महिला जागीच ठार झाली तर आठ वारकरी गंभीर जखमी झाले. कामशेत घाटावर उरण येथून आळंदीकडे निघालेल्या श्री दावजी पाटील दिंडीवर अचानक वरून उतरत असलेला कंटेनर थेट दिंडीत घुसला. या भीषण अपघातात कांदे आडनावाची महिला जागीच ठार झाली आहे. आठ वारकरी गंभीर जखमी असून त्यांना जवळच्या महावीर रुग्णालयात हलवण्यात आले. तीन वर्षापूर्वीही याच घाटावर तसेच अपघात घडले होते, जेव्हा एक बोलेरी दिंडीत घुसली होती. त्यावेळी प्रशासनाकडे सुरक्षा उपाययोजना करण्याची मागणी झाली होती, पण आता पुन्हा वारकऱ्यांच्या जीवावर धोका निर्माण झाला आहे. घटनास्थळी नागरिक आणि पोलीस तातडीने धावले. घाटावर रस्ता रोको सुरू असून प्रशासनाने घटनास्थळी सुरक्षा वाढवण्याची मागणी केली जाते. वारकऱ्यांमध्ये सुरक्षिततेबाबत चिंता वाढली असून श्रद्धेच्या या पवित्र प्रवासावर प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे संताप व्यक्त केला जात आहे. कामशेत घाटातील हा अपघात श्रद्धेच्या प्रवासावर झालेल्या धोक्याचे उदाहरण ठरलं आहे. आमच्या प्रेक्षकांसाठी अपडेट्स येताच आम्ही पुढील माहिती देणार आहोत. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.